शेख नूर बाबा यांच्या उरूस निमित्त भाविकांना प्रसाद वाटप. अक्कलकोट येथील सर्व हिंदू मुस्लिम भाविकांचं श्रद्धास्थान हजरत शेख नूर बाबा यांच्या उरूस निमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सुद्धा श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळचे विश्वस्त अमोलराजे भोसले यांच्या सहकार्यानं सर्व भक्तांना गोड प्रसाद व फळ वाटप श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळचे विश्वस्त अमोलराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. या व नाईकवाडी गल्ली यंग कमिटीच्या वतीनं आयोजित चादर मिरवणुकीचं उद्घाटन सुद्धा करण्यात आले होतं. प्रभारी या कार्यक्रमाचं उद्घाटन व गोड प्रसाद वाटप श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळचे विश्वस्त अमोलराजे भोसले, नगरसेवक उत्तम गायकवाड, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष दिलीप सिद्धे, काँग्रेस तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, आर पी आय तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, उमर नाईकवाडी, मैनुद्दीन कोरबू, नन्नू कोरबू, शाकीर पटेल, आझम शेखजी, सामाजिक कार्यकर्ते दुधनीचे इरफान कोरबू यांच्या शुभ हस्ते व तसेच नाईकवाडी गल्ली यंग कमिटीच्या वतीनं आयोजित चादर मिरवणूकचं उद्घाटन सुद्धा करण्यात आले. यावेळी भैया नाईकवाडी, वाहिद नाईकवाडी, सामाजिक कार्यकर्ते सोयाल फरास, शकील नाईकवाडी, सलीम शेख, बुडन कोरबू, युनुस शेख, दाऊद शेख, मुबारक कोरबू, सादिक बागवान, असलम कोरबू, बाबा नाईकवाडी, इरफान शेख, इम्रान पठाण, खालील नाईकवाडी, दाऊद मुजावर, कादिर नाईकवाडी, जोयब कोरबू, नबीलाल नाईकवाडी, शबाब मुजावर, एजाज नाईकवाडी, तन्वीर सुतार, गौ शेख व इतर मान्यवर व नाईकवाडी गल्ली यंग कमिटीचे सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी आझम शेखसह Tej Marathi news, Akkalkot, Solapur.